मी दीक्षा, हो, तीच दीक्षा बागवे, सिंधुदुर्गच्या त्या छोट्या गावातली एक साधी मुलगी. शाळेत नेहमी पहिल्या रांगेत बसणारी, हसणारी, बोलकी आणि स्वप्न पाहणारी. पण आज माझ्याबद्दल तुम्ही जे वाचताय ते माझं नाव नाही, माझी कहाणी नाही, तो माझा शेवट आहे. हो, माझा मृतदेह सापडला एका निर्जन शेतात 2 महिन्यानंतर. लोकांनी माझं नाव घेताना हत्या प्रकरण, एकतर्फी प्रेम, गावकऱ्यांचा संताप असं बोललं. पण या सगळ्यात एक प्रश्न सतत कुरतडतो, या सगळ्यात माझं काय चुकलं? आमचं घर साधं होतं. आई वडील शेतकरी. आई रोज सकाळी उठून देवाजवळ दिवा लावायची आणि म्हणायची, माझ्या लेकीला डॉक्टर व्हायचे. मी हसायचे, आई डॉक्टर नव्हे, मला शिक्षक व्हायचंय. गावात सगळं साधं होतं. पाऊस आला की शाळा बंद, सण आले की सगळा गाव नाचायचा. पण या साधेपणात एक निरागसता होती. मला जग खूप सुंदर वाटायचं. मी लोकांवर विश्वास ठेवायचे, नाती खरी असतात असं मानायचे. पण आज विचार करते, विश्वास ठेवणं ही चूक होती का? शाळेत मी आणि तो कुणाल एकमेकांना ओळखायला लागलो. सुरुवातीला तो फक्त मित्र होता, शेजारचा, ओळखीचा, हसणारा. कधी पुस्तक द्यायचा, कधी वही, कधी सायकलवरून जाताना हात हलवायचा. मी कधी फार विचार केला नाही, पण त्याने केला. त्याचं मन मैत्रीपेक्षा प्रेम शोधत होतं. आणि जेव्हा मी त्याला सरळ सांगितलं, मला असं काही नाही वाटत, तेव्हा त्याच्या अहंकाराला ते पचलं नाही. तेव्हापासून त्याचं वागणं बदललं. तो पाठलाग करायचा, धमक्या द्यायचा, जर तू माझी झाली नाहीस तर असं काहीसं म्हणायचा. मी घाबरायचे, पण शांत राहायचे, कारण घरी सांगितलं असतं तर आई बाबा काळजीत पडले असते. मी विचार केला तो थांबेल, पण तो थांबला नाही. 2 ऑगस्ट 2025 त्या सकाळी मी घरातून बाहेर पडले. आईला काही सांगितलं नाही. शाळेत काही काम आहे एवढंच मनात ठेवलं. पण रस्त्यात कुणाल भेटला. तो म्हणाला, 2 मिनिटं बोलायचे. माझ्या मनात थोडा संकोच होता, पण वाटलं एकदाच स्पष्ट बोलून सगळं संपवू. त्या 2 मिनिटात माझं आयुष्य संपलं. त्याने माझ्यावर आरोप केले, प्रश्न विचारले, का माझं प्रेम स्वीकारलं नाहीस? मी पुन्हा सांगितलं, माझं तुझ्यावर प्रेम नाही. आणि मग अचानक सगळं काळं झालं.
त्याने गळा दाबला. माझा श्वास थांबला. माझ्या शरीराचा आवाज गेला, पण माझ्या आत्म्याचा नाही. तो अजून इथेच आहे आणि विचारतो, या सगळ्यात माझं काय चुकलं? माझा मृतदेह तिथे पडून राहिला. पाऊस पडला, उन्हं तळपली, झाडांची पानं माझ्या चेहऱ्यावर पडली आणि माझं नाव जग विसरलं. घरच्यांनी शोध घेतला. आई दररोज मंदिरात जाऊन म्हणायची, देवा माझी दिशा परत पाठव. पण मी परत आले ते एका ओळख न पटणाऱ्या अवस्थेत, फक्त हाडं, कपडे आणि एका छोट्या दोरीसोबत. माझं आयुष्य त्याने संपवलं. त्यांनी त्या दोरीला पुरावा बनवलं. माझ्या शाळेची पिशवी, माझी वही अजून होती. त्या वहीत लिहिलं होतं, जीवन सुंदर आहे. माझं नाव आता पोलीस रिपोर्टमध्ये आलं. दीक्षा बागवे हत्या प्रकरण बातम्यांमध्ये सांगितलं गेलं. 17 वर्षाच्या मुलीची एकतर्फी प्रेमातून हत्या. लोकांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या. पण मी विचारते, न्याय म्हणजे नेमकं काय? माझा जीव गेला, माझं आयुष्य थांबलं. आता शिक्षा झाली तरी मला काय मिळणार आहे? माझ्या आईच्या डोळ्यातली पोकळी कोण भरणार? माझ्या वहीतली स्वप्न कोण पुन्हा लिहिणार? एकतर्फी प्रेम हे शब्द जणू साधे वाटतात, पण त्यात काही किती अंधार आहे हे माझ्या जीवनानं दाखवलं. प्रेम म्हणजे समजूत, जिव्हाळा, आदर. पण आता अनेकांच्या डोक्यात प्रेम म्हणजे माझं मालकाण. ज्याने नाही म्हटलं त्याचं अस्तित्व मिटवायचं. हे कोण शिकवतंय? घर, समाज, चित्रपट. मुलींना अजूनही संस्कार शिकवले जातात, पण मुलांना नकार स्वीकारायचा हे शिकवलं जातं का? माझा अपराध एवढाच, मी नाही म्हटलं आणि त्या एका नाहीने माझं आयुष्य हिरावून घेतलं. आई, तू रोज म्हणायचीस माझी लेक धाडसी आहे, पण त्या दिवशी मी धाडस करू शकले नाही. तुला सगळं सांगू शकले नाही. मला भीती वाटत होती, समाज काय म्हणेल म्हणून. बाबा, तू रोज मला शाळेत सोडायचा आणि म्हणायचा, शिक, मोठी हो. पण मी मोठी होण्याआधीच कुणाच्या आजारट विचारांनी मला लहान केलं. आई, माझं आयुष्य संपलं असेल, पण तू थांबू नकोस. माझ्यासारखे हजारो दीक्षा अजून जगात आहेत, ज्यांना भीती वाटते, ज्यांना आवाज नाही, त्यांच्यासाठी बोल, त्यांच्यासाठी उभी राहा. आज प्रत्येक मुलगी सुरक्षिततेच्या नावाखाली कैद झाली आहे. रस्त्यावर गेलं तरी नजर टोचते. कुणाशी बोलू नकोस, हसू नकोस, फोनवर बोलू नकोस. हे नियम मुलींसाठी, पण कुणालसारख्यांसाठी काय नियम आहेत?
तुम्ही म्हणता, दीक्षानं का गेलं त्याच्याकडे? मी म्हणते, का नाही जाऊ शकले मी निर्भयपणे कुणालाही काही विचारायला? जर समाजाने मुलांना शिकवलं असतं की प्रेम म्हणजे स्वीकार आणि सन्मान, तर कदाचित मी आज जिवंत असते. मी आता नाही, पण माझ्यासारख्या हजारो दीक्षा आहेत. शाळांमध्ये, कॉलेजमध्ये, छोट्या गावात, ज्यांच्या मागे कोणीतरी वेडं प्रेम घेऊन फिरतोय आणि त्यांना ते रोमॅन्टिक वाटतंय. त्यांना सांग, हे प्रेम नाही, ही भीती आहे. हे आकर्षण नाही, ही मालकी आहे. आणि जोपर्यंत आपण हे ओळखत नाही, तोपर्यंत प्रत्येक दीक्षा या समाजात हरवत राहील. दीक्षा बागवेचं प्रकरण ही केवळ हत्या नाही, ही एक आरसा आहे, ज्यात आपण सगळे दिसतो. पालक, शिक्षक, समाज, मीडिया, आपण सगळे कुठेतरी दोषी आहोत. आईवडिलांनी मुलींना फक्त सावध राहा हे शिकवलं, पण मुलांना सीमा ओळखा हे नाही शिकवलं. शाळांनी गुण शिकवले, पण भावना नाही शिकवल्या. समाजानं प्रेमावर चर्चा केली, पण नकार शिकवला नाही. आणि या सगळ्यात मी दीक्षा फक्त एक आकडा बनले. पण माझा प्रश्न अजूनही हवेत तरंगतो, या सगळ्यात माझं काय चुकलं? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.